जय मल्हार पायी दिंडी पालखीतील महिलांना साडी वाटप. राहुरी तालुक्यातील गुंजाळी येथून पंढरपूरकडे जय मल्हार दिंडीतील महिलांना करमाळा तालुक्यातील वरकटणे येथील यशवंत सुकळे यांनी 100 महिलांना मोफत साड्या वाटप करण्यात आल्या. 15 वर्षापासून ही दिंडी वरकटणे येथे येत असून यशवंत सुकळे यांच्याकडून भोजनाची व्यवस्था केली जाते. यशवंत सुकळे यांना नातू व्हावा यासाठी देवाकडे नवस केला होता. तो पूर्ण झाल्याने दिंडीतील महिलांना साडी वाटप केल्याचे यशवंत सुकळे यांनी सांगितले.
वडिलाच्या पुण्याने 16-17 वर्ष झाल्यात आमच्या दारात वारी चालू आहे. आईवडिलाच्या पुण्याने कुठल्याही गोष्टी कमी नाहीत आणि एवढं आमची होती सगळी 33 कोटी आईवडिलापाशीच मोडा वडिलाचंच पुण्य आहे. पहिल्यापासून कुठल्याही गोष्टी आम्हाला वडिलापासून चांगल्या आहेत. आता ही साड्या वाटप केल्यात, फक्त नातू व्हावा म्हणून ह्याच्या वेळेस आम्ही साड्या वाटप केल्या. वरकटणं, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
नेमकं म्हणजे साड्या वाटप केला, काय नवस केला होता काय?
नाही नाही, आमची इच्छा होती आपलं बाबा नातू व्हावं म्हणून एवढंच, पण झाली, सक्सेस झाले ती गोष्ट.
तर आम्ही गुंजाळा ते पंढरपूर ही पायदिंडी सोहळा, तशी आमची फार जुनी दिंडी आहे, 70-80 वर्षापासूनची दिंडी आहे. आमचे परमपूज्य पिताश्री सूर्यभान महाराज केसभट आणि हे गुंजाळा राहुरी तालुक्यामध्ये असणारे हे गुंजाळा गाव हे असणारे सर्व भजनी मंडळ, ज्ञानेश्वर भजनी मंडळ आणि सगळे ग्रामस्थ मंडळी विशेष रूपाने 40-50 वर्षापासूनची ही दिंडी सर्वजण एकत्रित येतात. गुंजाळे गावामध्ये असणारं हे मल्हारी मार्तंडाचं जागृत देवस्थान आणि तिथपासून ह्या दिंडीचं प्रस्थान असतं. दरवर्षी गेल्या 10-12 वर्षापासून असणाऱ्या वरकटणे गावामध्ये हे सुकळे परिवार यांचे परमपूज्य पिताश्री लच्चा सुकळे यांची यांच्या वडिलावर अत्यंत श्रद्धा आहे, प्रेम आहे. गेल्या वर्षी यांनी सांगितलं होतं आम्हाला नातू व्हावा, पांडुरंगाच्या कृपेने त्यांना नातू झाला आणि म्हणून सर्व वारकऱ्याला या ठिकाणी आनंदाच्या भरामध्ये आज त्यांनी आमच्या सर्व महिलांना साड्या वाटप आणि आमच्या सर्व वारकऱ्यांना उपरणे आणि टोपी, मला पण हा फेटा त्यांनी बांधलेला आहे, त्याचं मी स्वागत केलेलं आहे. आणि सुंदर स्वयंपाकाला तर त्यांची इतकी महाराज काय आयटम करावं आणि काय, म्हणजे त्यांना वारकऱ्याबद्दल इतकं प्रेम आहे, अत्यंत श्रद्धा आहे या सुकळे परिवारावर. आणि म्हणून त्यांनी जे आमचा सन्मान केला आहे त्याबद्दल आमच्या सर्व वारकऱ्याच्या वतीने मी पांडुरंगाच्या चरणी त्यांच्यासाठी मंगलमय अशा पद्धतीची प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.